नमस्ते नमस्ते, पुन्हा एकदा स्वागत तुमच्या सगळ्यांचं KDM किचनमध्ये. पावसाळा चालू आहे, बाहेर मस्त ऊन आणि पावसाचा खेळ चालू आहे, कधी ऊन कधी पाऊस. आता एक विचार करा, बाहेर जर पाऊस पडतोय आणि तुमच्या हातात कुणी भजीची गरमागरम प्लेट आणि एक कडक चहा जर ठेवला तर काय फिलिंग असेल? नाही हो, कुणीच बीट करू शकत नाही या फिलिंगला. तर आज मी अशीच एक प्लॅटर बनवणार आहे, ज्याच्यामध्ये मी बनवणार आहे कांदा भजी, बटाटा भजी आणि मिरचीची भजी. आणि त्याचबरोबर त्यांची साथ द्यायला आपण बनवणार आहे पुण्यामध्ये ना सिंहगडला जी फेमस चटणी आहे ना, जी भजीबरोबर सर्व केली जाते ती चटणी. तर चला प्रोसेस स्टार्ट करूयात. इथे घेतल्यात मी स्पेशली मिरची भजीसाठी वापरल्या जाणाऱ्या 5 मिरच्या घेतल्यात. 5 मिरच्यांना आपल्याला याला इथून कट मारायचा आहे, प्रत्येक मिरचीला कट मारायचा आहे. सगळ्या मिरच्यांनाच असा उभा कट मारायचा आहे, एका साईडनेच मारायचा आहे, आरपार नाही करायचा. भजीचं बॅटर बनवण्यासाठी एक बाउल बेसन घ्यायचं आहे, त्यात 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ ॲड करायचं आहे. तांदळाचं पीठ जर अवेलेबल नसेल तर काय करा, पोहे असतात ना पोहे, त्याला क्रश करा, त्याचा बारीक पावडर तयार करा आणि ती वापरा. त्याने सुद्धा भजी आपले क्रिस्पी होतात. आणि शेवटी काय, भजी म्हटलं तर क्रिस्पीच पाहिजेत, <laughs> नाही तर खायची मजाच नाही अजिबात. पाव चमचा ओवा टाकायचा, 1 टीस्पून खायचा सोडा आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. हे बॅटर बनवताना आहे ना थोडंसं त्याच्यामध्ये तेल टाकायचं. तेल टाकल्याने काय होतं, भजी अजून क्रिस्पी व्हायला मदत होते. आणि तेल थोडंसंच टाकायचं, 1 चमचा म्हणजे एक छोटा चमचा. आता ह्यात थोडं थोडं पाणी ॲड करत स्टर करत चांगलं मिक्स करायचं. पाणी थोडं थोडंच ॲड करायचं आहे, नाहीतर बॅटर जास्त पातळ होऊन जाईल. कुठली भजी बनवताना आहे ना बेसन बारीकवालं घ्यायचं, बारीक बेसन. आणि हां, जर तुम्ही खायचा सोडा टाकणार असाल भजीमध्ये तर हळद अजिबात टाकू नका. हळदीचं आणि सोड्याची एक रिॲक्शन होते आणि भजीला तुमच्या एकदम वियर्ड लाल कलर येईल. सो सोडा टाकला तर हळद इग्नोर करा. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी आली की झालं आपलं परफेक्ट बॅटर रेडी. आता मिरच्यांना जो कट मारला होता त्याच्यात असं थोडं थोडं मीठ भरायचं आणि त्यांना बॅटरमध्ये ठेवायचं. गॅस पेटवायचा, त्यावर कढई ठेवायची. आता कढईत सफिशियंट तेल घ्यायचं आहे, कारण आपल्याला ना भजी मस्त डीप फ्राय करायच्यात. प्रत्येक मिरचीला बॅटरमध्ये घोळून छान कोट करून गरम गरम तेलात अलगद सोडायचं आहे. या भजी अशा गोल्डन ब्राऊन झाल्या की त्यांना झाऱ्याने काढून तेल निथळून घ्यायचं आणि एका जाळीत काढायचं. जाळीत काढल्याने जे एक्सेस तेल असतं ते सुद्धा छान निथळून निघतं.
या ढब्बू मिरच्यांची भजी कशी करायची आपण बघितलं, त्याचं बॅटर, त्या बॅटरला आता थोडं मॉडिफाय करायचं आणि त्याच्यातच बनवायची आपल्याला बटाट्याची भजी. मीडियम साईजचे 2-3 बटाटे घ्यायचे, त्यांना चांगलं धुवून त्यांची साल काढून टाकायची. बटाटा भजींना आहे ना साल काढणं फार महत्त्वाचं. आता प्रत्येक बटाट्याच्या अशा पातळ खापा करायच्या. मी चाकूनेच करतोय, तुम्ही जो स्लायसर येतो तो सुद्धा वापरू शकता. पण एक महत्त्वाची गोष्ट, बटाट्याच्या खापा जास्त थिन पण नाही करायच्यात आणि जास्त थिक पण नाही. ह्या खापांना आपण पाण्यात ठेवूयात आणि वरतून थोडंसं मीठ टाकूयात. ह्या खापांना 2-3 वेळा चांगलं धुवायचं, म्हणजे काय असतं याच्यामध्ये जो स्टार्च असतो ना तो कमी होतो किंवा निघून जातो. ह्या धुतलेल्या खापा आता आपण एका कॉटनच्या कपड्यात काढून घ्यायच्यात. खापांना कोरडं करणं फार महत्त्वाचं आहे, ओल्या खापांना बॅटर नीट चिटकणार नाही. बॅटरच्या वाटणासाठी 3 मिरच्या घेतल्यात, 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर, हाफ टेबलस्पून जिरं, हाफ टेबलस्पून ओवा आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरने याला वाटायचं आहे. जास्त बारीक वाटायचं नाही, जाडं भरडंच वाटायचं हे असं. आता हे वाटण आपल्याला बॅटरमध्ये ॲड करायचं आहे आणि ॲड करून त्याला चांगलं स्टर करत मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही एक नोटीस केलं असेल, आपण मिरच्यांच्या भजीसाठी जे बॅटर वापरलं होतं ते थोडंसं घट्ट होतं. बटाट्याच्या भजीला आहे ना बॅटरमध्ये थोडंसं पाणी टाकून आहे ना त्याला थोडंसं पातळ करायचं आहे. पातळ केल्याने काय होतं, बटाट्याच्या चाकत्यांना आहे ना बॅटर छान चिटकतं. ही अशी बॅटरची कन्सिस्टन्सी आली पाहिजे. आता बटाट्याच्या खापा बॅटरमध्ये चांगल्या कोट करायच्यात आणि त्यांना कडकडीत तापलेल्या तेलात आपल्याला सोडायचं आहे. बटाटा भजी तळताना आहे ना थोडा वेळ लागतो, कारण आतमध्ये बटाटा आहे, आतमध्ये बटाटा आहे. सो have patience, हळूहळू तळा म्हणजे आतमध्ये डीप तळून होईल भजी आपली, क्रिस्पी होईल छान. काय मस्त टम्म फुगली आपली भजी. आता आलटीपलटी करायचं म्हणजे काय होतं, दोन्ही साईडने चांगल्या फ्राय होतील. अशा गोल्डन ब्राऊन झाल्या की तेल निथळून काढून घ्यायचं आणि त्यांना जाळीत काढायचं, म्हणजे उरलं सुरलेलं सुद्धा तेल निथळून जाईल. खेकडा भजी आणि चटणी कशी बनवायची त्याची प्रोसेस स्टार्ट करूयात. जेवढ्या भजी तेवढे कांदे, सोपं गणित आहे. इथे मी 3 ते 4 कांदे घेतलेत, त्यांच्या अशा आडव्या थिन स्लायसेस करायच्यात. स्लायसेस जास्त थिक पण नको आणि जास्त थिन पण नको. थिक स्लायसेस नीट फ्राय होणार नाहीत, कच्च्या राहतील आणि थिन स्लायसेस लवकर जळतील फ्राय करताना. एवढा साधारण थिकनेस आला पाहिजे. आता ह्या सगळ्या स्लायसेसचे लेयर्स आपल्याला सुट्टे करायचेत, म्हणजेच काय तर ते वेगवेगळे करायचेत. आता सेपरेट केलेले हे लेयर्स एका बाउलमध्ये घेऊयात आणि त्याच्यावर थोडंसं चवीपुरतं मीठ स्प्रेड करायचं आहे. 1 टीस्पून काश्मीरी लाल मिर्च पावडर ॲड करायची आहे, आणि हे सगळं हाताने चांगलं युनिफॉर्मली मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याच्या स्लायसेसमध्ये मीठ आणि तिखट युनिफॉर्मली मिक्स झालं की कांद्याला असं पाणी सुटायला सुरुवात होते. हे असं पाणी सुटायला लागलं की आपल्याला बेसन ॲड करायचं आहे, पण थोडं थोडंच ॲड करायचं आहे आणि चांगलं मिक्स करायचं आहे, म्हणजेच काय मळून घ्यायचं आहे. असंच थोडं थोडं बेसन ॲड करायचं आणि प्रत्येक वेळी असंच मळून घ्यायचं. बेसन कांद्याला युनिफॉर्मली लागलंच पाहिजे. बेसन एकदम जास्त ॲड केलं की भजी क्रिस्पी होणार नाहीत, सॉगी होतील. एका वेळी 3-4 भजींना असं आपल्याला कडकडीत तेलात सोडायचं. कांद्याची भजी तेलात सोडताना त्याला कुठलाही शेप द्यायचा नाही, नाहीतर आपण बनवतोय खेकडा भजी आणि तुमची बनली गोल भजी. आकार देऊ नका, तरच खेकडा भजी बनेल. आलटून पालटून लो फ्लेमवर चांगलं त्यांना तळून घ्यायचे. घाई करायची नाही, हळूहळू तळायचे, म्हणजे सगळ्या साईडने आणि आतपर्यंत भजी चांगली फ्राय होतील. आपली भजी मस्त गोल्डन ब्राऊन झालीत. आता त्यांना झाऱ्याने काढून घ्यायचे. 3-4 भजींची एक बॅच असं करून तुम्ही सगळ्या भजी तळून घ्यायच्या. सिंहगडावरची ती फेमस चटणी बनवण्यासाठी बारीक चिरलेला कांदा घेऊन 2 टेबलस्पून लाल मिरची पावडर आणि चवीपुरतं मीठ ॲड करायचं. आता ह्याच्यावर कडकडीत उकळलेलं तेल ॲड करायचं आहे. आपण भजी बनवली होती ना, तेच उकळलेलं तेल ह्याच्यावर टाकायचं आहे, साधारणतः 5 ते 6 टेबलस्पून. हे कडकडीत तेल टाकलं रे टाकलं की मस्त असं सिझल झालं पाहिजे. आता हे सिझल झाल्यानंतर चमच्याने चांगलं मिक्स करायचं, म्हणजेच आपली सिंहगड स्टाईल फुल फेमसवाली चटणी तयार. आपल्या तिन्ही प्रकारच्या भजी रेडी झाल्यात. मी आता पावसाची वाट बघतोय, नेमका पाऊस गेलाय, पण पडेलच पाऊस थोड्या वेळात. आता तोपर्यंत एक काम आपल्याला आहे, ह्या भजी आपल्याला एका प्लेटमध्ये सजवायच्यात आणि त्यांना गार्निश करायचे, त्याची प्रोसेस बघूयात. पावसाळ्यात तोंडाला पाणी सुटणारी रेसिपी मी तुम्हाला दाखवली. मला खात्री आहे की तुम्ही घरी नक्की ही रेसिपी ट्राय कराल आणि जर कराल तर कमेंट्समध्ये मला तुमचा एक्सपिरियन्स शेअर करायला अजिबात विसरायचं नाही. चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरायचं नाही. व्हिडिओ जर आवडला then share it with your friends and family. Finally भेटूया अशाच भन्नाट रेसिपीबरोबर KDM किचनच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.